चला मस्त जेवण वगैरे करतो. आणखी एकदा सगळ्यांना हॅपी होली. मस्त कलर खेळा, भांडणं वगैरे करू नका. नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे होळी आणि सगळ्यात अगोदर होळीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आता सध्या पुरणाचा स्वयंपाक चालू आहे बघा. सध्या दळतीये मी पुरण आणि मला इतकं उशीर झालाय, आज तीन वाजलेत. आता आता पुरण घातले, आता पुरण शिजले. आता इथून पुढं पोळ्या बनवायच्या, सगळा स्वयंपाक बनवायचा, मग होळी पेटवायची. त्यामुळे सगळा व्हिडिओ नक्की बघा. आणखी पुढं भरपूर कामं वगैरे आहेत, तर चला नक्की बघा पूर्ण व्हिडिओ.
नमस्कार.
नमस्कार.
काय चालू तयारी?
सकाळपासून काम करते तरी काम काय होई नाही. पुरण तयार झाले, कुरड्या भजी झाले, भजी झाले, कुरड्या पापड्या सगळं झाले. आता आमटीची तयारी चालली आहे. आता आमटी करते आणि पुरणपोळ्या करते, भात लावते. सकाळपासून काम, इतकं काम होतं. काल फोटोशूट वगैरे केले आणि आपण एवढा राडा करून ठेवला घरात. कोपरा ना कोपरा पुसा लागला मला, वरच्या रूम पासून तर खालच्या एकदम दारापर्यंत
काल काल कलरच तेवढा झालता पूर्ण पायऱ्यावर, सगळा घरात कलर.
सगळ्या पायऱ्या ते कपडे भरल्या होत्या.
पुरणपोळ्या खायच्यात, अजून होळी पेटवायची. होळी कधी पेटवायची?
पुरणपोळ्या झाल्यावर पुरणपोळ्या थोड्या राहिल्या तर
बर बर, आवरा लवकर, होळी पेटवायची.
झालं. आमटी टाकायची, पोळ्या लाटायच्या, झालं. मग संपलं कामच.
बर बर बर, आवरा आवरा.
किती वाजले हो, मी लय थकले आज. ते पोरीचं तिकडे दुखायला लागले.
कामच चालू आहे. ते झोपली ना, काय करावं.
हो ना. ते म्हणले का तसं एकटे या?
हा, काय उगाच जाऊ दे, तू तरी कुठं उगाच.
पप्पा.
आता होळीला थोडी तिथं काय फॅमिली येणार आहे. थांब थांब, ते आताच नाही, आताच नाही, थांब. निवद वगैरे ठेवायचं त्याच्यावर, थांब. कोणी पाणी फेकलं?
एवढ्या आता तुझ्याकडूनच मोडली ना, किती नाटक करावा.
पाणी कोणी टाकलं आता? तुला मोगात म्हणा ना, उद्या काय खेळायचं खेळ की, नाही थोडं थांब.
अगं ते फुल उलट लावलं समृद्धी.
राहू दे, काय होत नाही, चल.
म्हणजे किती फुलं उलटे लावले.
धर धर ना, आऊ, आऊ. हा?
हा.
पूजा पूजा आखी तर पूजाला कसं अर्धा घ्यायचं? अरे पूजाला पूजालाच ना मग.
पान ठेवलं? अ, पान ठेवलं का त्याच्यावर?
तसं म्हण की मग तुम्हाला पूजाला अर्धा नका घेऊ.
पान ठेवलं का पान?
पाणी घेतलं ना त्याच्या खाली, निवदा खाली ठेवलंय.
खाली वरी. हा
दे. हे नाही त्या व्यवस्थित हे करायला लागले, बघितलं का हे?
सिद्धी उठ तिकडून घे.
समृद्धी तर काय.
कसं काढू आता?
बरं राहू दे, नको काढू. मी काय आणायचं तुम्हाला?
बरं बरं काढ.
अगरबत्ती.
बरं दाखवते.
कोण कोण
सरक ना आता.
जर पप्पा त्याच्यावर पडला तर त्याच्यावर
कशा बाबा थोडं बरं ठीक आहे, काय कर हे तू ये.
पप्पा मी वरडू मी वरडत
तू नसती, कुणीच नसतं, पुरी नसतं.
पुढे पण असेल.
त्याला लय वेळ आहे अजून. फुल पेटल का तेव्हा तिथून पुढं असं एवढा जर लवकर गडबड नका करू बाळा.
आणि त्याला कसं फिरायचं बाबा, तुम्ही कसं फिरता?
जागा पण नाही.
हा ना.
बस बस एवढा वेळ. अरे ठेव ना तिथं.
प्लेट प्लेट नाही का घरामध्ये? प्लेट घे नाही छोटी. छोट्याला प्लेट आहेत ना तिथं याला रॅकला.
नाही ना प्लेटामध्ये ठेव बाळा, तसं नसतं रे.
कशाच आवाज तर तर
जे बापाचं चालू आहे पहिले गणपतीचंच गाणं म्हणायला का? फोटो घे इकडे. हातात वाढत रे दिदूची.
चला तर फायनली पेटवलेली आहे होळी. तुम्ही बघू शकता मस्त अशी पेटली.
पप्पा मी वरडणार आहे. मी वरडणार.
बरं तुमचे जेवण.
तर झाला माझा स्वयंपाक वगैरे झाला, होळी वगैरे पेटवली सगळ्यांनी तर बघितलीच. आणि आता चालू आहे जेवण. हे बघा सगळे जेवतायत, सगळ्यांना जेवायला वाढले. मस्त पुरणपोळीचा स्वयंपाक.
एक्झिट फॅन, एक्झिट फॅनचं उलट व्हायला माहिती का? ते फॅन धूर आतमध्ये ओढायला.
कस काय?
हा उलटा तिकडचा धूर इकडे येतो ना, इकडचा तिकडे नाही चालला. एक्झिट फॅन बंद कर, ते सगळा धूर घरात यायला बाहेरचा.
बर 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 चालते. तर चला मस्त जेवण वगैरे करतो. आणखी एकदा सगळ्यांना हॅप्पी होळी. मस्त कलर खेळा, भांडणं वगैरे करू नका आणि एकदम मस्त अशी छान अशी होळी साजरी करा. Thank you.